सर्वांना जय शिवराय. एखाद्या साहित्यकृतीला साजेसं असं व्यासपीठ आहे, त्या व्यासपीठाला वंदन करतो. मी ज्यांना फार काळ भेटू फार काळ ज्यांना भेटायचं असं मनात होतं ते पुस्तकातनं मैत्री झालेले, पण आज प्रत्यक्ष भेटीचा योग रायबांच्यामुळे जसा अनेक लोकांना भेटण्याचा योग येतो तसं केतनजी पुरी त्यांच्या पुस्तकातनं मी त्यांना भेटलो आहे आणि चाहता आहे त्यांच्या लेखनाचा. त्याच्यानंतर डॉक्टर संग्राम इंदोरे त्यांच्या लेखनातनं अभ्यास सातत्याने मिळतो. त्याचबरोबर डॉक्टर राजेंद्र हिरेमठ आणि आमचे शिवसृष्टीमध्ये सातत्याने लाड पुरवणारे अनिलजी पवार आणि आपल्या सगळ्यांचे पितामह ज्यांना म्हणता येईल असे पांडुरंग तात्या बलकवडे. आपण आत्ता त्यांना ऐकलं आहे आणि त्यांनी बोलल्यानंतर मी बोलणं म्हणजे ते भीमसेनजींनी गायल्यानंतर एखाद्या मुलाला बडबडगीत म्हणून दाखवा असं म्हटल्यासारखं आहे. आणि त्यात खरंच भीमसेनजी गायलेत, कारण तो भीमसेनजींचा तो एकलव्य आहे भीमसेनजींचा. तो सातत्याने भीमसेनजींच्या संपूर्ण गायकीचा अभ्यास करत असतो. अवधूत आमचा माऊलींनी माऊलींनी दिलेला आशीर्वाद असा आम्ही म्हणतो, कारण त्यांच्या घरातनं तो येतो. हे पुस्तक निर्माण करण्याची कल्पना घेऊन रायबा जेव्हा आले माझ्याकडे, आम्ही सातत्याने भेटत असतो. इतिहास हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, एका नाळेचा विषय आहे. याच्याबरोबरीने हा सगळा विषय मांडणी करताना आज या मंचावर येऊन उभं राहावं लागेल असं मला वाटलं नव्हतं. मी खाली बसेन असं वाटलं होतं, कारण सुनीलजी बंडग्यांपासनं ते मागे प्रमोद मूर्ती बसले होते, असे सगळे शिवभक्त एकत्र आलेले आहेत, त्यांच्यासमोर आपण काय बोलावं. पण हे पुस्तक घेऊन जेव्हा ते आले तेव्हा मला फार छान वाटलं याच्यासाठी की मला जसं म्हणतात की भालजींनी करून ठेवलेत की चित्रपट, तू कशाला करतो, तसं निनाद काकांनी लिहून ठेवले की पुस्तक, तू कशाला लिहितो, असं कोणी जर विचारलं तर त्याच्यामध्ये जनरेशन गॅप नावाची एक गोष्ट येते की भालजींनी ज्या पिढीसाठी चित्रपट निर्माण केले ती प्रेक्षकांची पिढी आता जवळजवळ नाहीशी झाली. त्यामुळं या सशक्त माध्यमातनं जेव्हा शिवप्रभूंचं चरित्र त्यांनी निर्माण केलेले चित्रपट अजूनही आहेत आणि ते आम्हाला सगळ्यांनासुद्धा प्रेरणादायी आहेत. सातत्याने अजूनसुद्धा त्या चित्रपटांचा अभ्यास आम्ही करतो आणि त्यामुळं अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न भालजी आम्हाला त्याची प्रेरणा देतात. त्याचप्रमाणे ती जी जनरेशन गॅप आहे, आता जनरेशन नवीन आली, तंत्रज्ञान नवीन आलं, मांडणी नवीन आली, या सगळ्या मांडणीसाठी रायबांसारखे जे युवक आत्ता प्रयत्न करतायत सातत्याने अभ्यास करून, या सगळ्यांच्या जीवावर मी चित्रपट बनवतो बरं का.
म्हणजे केतनजी असतील, रायबा असतील, डॉक्टर असतील, यांनी जे संशोधन करतात हे खपून, ते खपलेलं संशोधन आयतं घ्यायचं, चित्रपटात दाखवायचं, पण संशोधन दाखवायचं हे नक्की. कुठेही लिबर्टीच्या नावाखाली गंमत करायची नाही, हे आमच्या टीमने ठरवलेलं आहे. त्यातनं जे मांडता येईल, मांड सा साधता येईल ते साधायचं. याचं कारण चित्रपट हे ऐतिहासिक दस्तऐवज नसले तरी सांस्कृतिक दस्तऐवज नक्की असतात. त्याला कल्चरल डॉक्युमेंट असं आम्ही म्हणतो. म्हणून प्रत्येक चित्रपटामध्ये एक लोककलेचा प्रकार, एक जगद्गुरू तुकाराम महाराजांचा अभंग हा कंपल्सरी आहे असं आम्ही पहिल्या दिवशी ठरवलं. आणि त्यातून अशा प्रकारची मांडणी. आता हे चि हे पुस्तक महत्त्वाचं काय आहे? आमचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमातनं आम्ही रायबांचं पुस्तक भेट द्यायचं ठरवलं. का? तर तिथे इतिहास मनोरंजनाच्या माध्यमातून मांडला जात असल्यामुळे तिथे जे तरुण वर्ग जो येतो त्यांना किमान त्या पुस्तकाचं नाव हे कानावर पडावं. शिवनीती प्रत्येकासाठी असं नावाचं पुस्तक मुद्दाम निवडलं, कारण ते प्रत्येकासाठी असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे त्या पुस्तकातून. ते पुस्तक आम्ही भेट देतो. ह्या पुस्तकाचं महत्त्व काय? तर कविराज भूषण नावाचं जे एक व्यक्तिमत्व महाराजांच्या काळात दिसतं आपल्याला, ते थोडंसं बाजूला पडलं आहे, कारण तो वीर नाही आहे, पण वीरकवी आहे. आणि तो वीरकवी असताना तो ज्या पद्धतीची मांडणी करतो त्याला आत्तापर्यंतच्या फार मी फार मोठं विधान करतोय पण जाणीवपूर्वक करतोय की यीट्सपासून ते आत्तापर्यंत जेवढे कवी झालेत त्यांनी त्याच्यासमोर नतमस्तक व्हावं. छत्रपती छत्रपतींचं अधिष्ठान असल्यामुळे शब्द गिळले, शब्द समजून घ्या. एक कवन आहे त्याचं, वाचन शुद्धी किंवा उच्चारण शुद्धीच्या चुकांसाठी क्षमा करावी, पण ते कवन असं आहे. प्रेतिनी पिशाचर निशाचर निशाचरी हो मिली मिली आपस में गावत बधाई है. भैरव भूत भूतधरी भूधर भयंकर से जुत्त जुत्त जोगिनी जमाती जुरी आई है. किलकी किलकी कर कुतूहल करती काली डिमक डिमक डमरू दिगंबर बजाई है. शिवा पूछे शिव को समाजू आजू कहा चली काहू पे शिवा नरेश भ्रकुटी चढाई है. आता याचं म्हणजे हे म्हणायला छान वाटतंच, याचा अर्थ समजला की अजून छान वाटतं. काय आहे याचं वर्णन आहे, ते सगळ्या भूताखेतांचं वर्णन आहे. प्रेतिनी पिशाच निशाचर निशाचरी हो म्हणजे चेटकिणी, हे सगळेजण लोक आनंदाने कैलासावरचं दृश्य आहे की एक आनंदाने कैलासावर गातायत, नाचतायत, चला चला एकमेकाला म्हणतायत. जुत्त जुत्त जोगिनी जमाती जुरी आहे, योगिनी डाकिणी जाकिणी चेटकिणी आपण ज्यांना म्हणतो, हे सगळे शंकराचे गणगोत जे आनंदाने गातायत, नाचतायत आणि सगळ्यांना एकमेक चल रे चल रे चल रे चल रे करत चाललेत. आणि असं करत जात असताना हे बघते पार्वती, ती बघते की काली किलकिल करत नाचतीये आणि आमचे जे भगवान शंकर आहेत ते डमडम डमरू वाजवत आहेत त्याचा बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून.
पार्श्वसंगीत. आणि ते सगळं चालू असताना हा आनंद कशासाठी असा प्रश्न तिला पडला आहे. म्हणून काय म्हणतो कविराज भूषण, कविराज भूषणाची क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता आपण क याकडे या दृष्टीने बघत नाही. आम्ही कलाकार असल्यामुळे जे काही महाराजांच्या कृपेने भीक मिळाली आहे कला, ती सगळी अशाच रीतीने वापरत असतो. तर ती क्रिएटिव्हिटी जेव्हा दिसते तेव्हा कविराज भूषणापुढे नतमस्तक व्हावंसं वाटतं, कलाकार म्हणून, लेखक म्हणून, कवी म्हणून. खरं तर लेखक कवी आम्ही नाहीच, आम्ही उच्छिष्टावर जगणारी माणसं. या ज्या महाराष्ट्रामध्ये आप्पांसारखा, गोनीदांसारखा लेखक होऊन गेला तिथे आम्ही कोणी ले स्वतःला लेखक म्हणू नये. पण तर कविराज भूषणाच्या क्रिएटिव्हिटीवरती आपण येतो की भूतांचं वर्णन करत करत तो शेवटच्या चरणावर येतो आणि म्हणतो, शिवा पूछे शिव को. शिवा म्हणजे पार्वती, ही भगवान शंकराला विचारते, समाजू आजू कहा चली, की हे गणगोत नाचत नाचत कुठे चालले आहेत? काहू पे शिवा नरेश भ्रुकुटी चढाई है. म्हणजे शिवाजी महाराजांचा संताप आज कोणावर कोसळलाय तिथे आज प्रेत मिळ पडतील आणि यांना मेजवानी मिळेल. याला म्हणतात कविराज भूषण. आणि म्हणून तो कविराज आहे. आणि या कविराजाचं हे इंद्र जिमी जंभ पर असं एक सोपेपणाने रसग्रहण करणारं पुस्तक आत्ताच्या तरुणांच्या हातात हवं, जेणेकरून शिवाजी महाराज कळायला मदत होईल. कशी मदत होईल? तर केवळ त्यांचं गुणवर्णन नाही आहे. कविराजभूषण त्याच्या काव्यातून तत्कालीन अनेक घटनांचं वर्णन करतो. त्यामुळे कविराजभूषणाचे छंद हे अनेक घटनांचे पुरावे म्हणून सुद्धा वापरता येतात आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे मी इथल्या इतिहास अभ्यासकांना जाणीवपूर्वक हे निवेदन आणि विनंती करतो की कृपया यातले जे पुरावे आहेत ना ते लोकांसमोर आणायचा प्रयत्न करा. आणि याचं पहिलं पाऊल म्हणजे रायबा नलावडे यांचं हे पुस्तक आहे. त्यामुळे या अशा पायनियर ठरणाऱ्या पुस्तकाला मी मनोमन अतिशय शुभेच्छा देतो. कायम रा Rahul Nalawade, रायबा नलावडे जे काही धडपड करत असतात, त्यांचं संपूर्ण कुटुंब त्यांच्याबरोबर उभं असतं. ते सगळेजणं या सगळ्याचा जेव्हा आपण हे सगळा सोहळा बघतो ना, त्याच्या मागचे त्याच्या मागच्या वेदना यातना खूप मोठ्या असतात आणि त्या ज्या वेदना आहेत त्या सगळ्यांच्यामध्ये आम्ही सगळेजणं सातत्याने त्यांच्याबरोबर आहोत असं इथून ग्वाही देतो. पुस्तकाला आणि इथल्या बसल्या सर्वांना या पुस्तकाच्या मार्फत खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय.